Welcome in Jaya's kitchen. तर आज आपण बनवलेले आहेत भटुरे. छोलेंसोबत खायला भटुरे बनवलेले आहेत. छोल्यांसोबत भटुरे खाण्यासाठी तयार आहेत. सर्व भटुरे कसे टम्म फुगलेत आणि ड्राय आहेत, शक्यतो ऑइली झालेले नाहीत आणि खाल्ल्यावर सुद्धा काहीही त्रास होत नाही, मैद्याचे केलेले असू नये. तर आपण रेसिपी बघूया. दोन कप मैदा घेतला इथं आपण चाळून आणि दोन टेबलस्पून रवा घेतलेला आहे. साखर घेतली आपण एक टीस्पून, मीठ टेस्टनुसार, तेल घेतले आपण थंडच दोन टेबलस्पून. आता सर्व जिन्नस आपण हाताने मिक्स करून घेऊया व्यवस्थित. पूर्ण मिक्स होईपर्यंत आपण हाताने चांगलं मिक्स करूया. सर्व इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स करून झाल्यावर दही घालूया अर्धा कप आणि दही देखील आपण व्यवस्थित पूर्ण पिठात आपण मिक्स करून घेऊया. दही आपलं आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता आपण वरनं थोडंसं पाणी घालूया आणि जसं आपण घट्ट पुरीला पीठ मळतो त्या पद्धतीनं आपण हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. बघा बरं, आपलं हे भटुऱ्यांचं पीठ मळून तयार आहे आणि खूप सारं पातळ नाही, पुरीसारखं घट्टच मळलं. तर आता आपण याला वरनं तेल लावून घेऊया पूर्ण पिठाच्या गोळ्याला. आता सकाळी आपले आठ वाजलेले आहेत. आता आठ वाजता आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. चार ते पाच तासासाठी आपण आता हे झाकण लावून ठेवून देऊया. तर बघा बरं, आपलं चार ते पाच तास झालेले आहेत. आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे आणि आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया लाटण्यासाठी. बघा बरं, आपण गोळा घेतलेला आहे छोटा, मीडियम साईजमध्ये, खूप लहान नाही खूप मोठा नाही. आणि आता आपण हे गोळे, तुम्हाला तेल हवं तर तेल घेऊन लाटू शकता किंवा पिठावरही लाटू शकता. बघा बरं, आपण असे जाड भटुरे सर्व लाटून घेऊया. शक्यतो कोणतीही पुरी करताना, पुऱ्या करताना कोणत्याही प्रकारच्या पीठ न लावता लाटताना तेलावर जर तुम्ही लाटलात तर तुमची पुरी तेलकट होणार नाही.
तर अशा प्रकारे आपण हे भटुरे सर्व लाटून घ्यायचे आहेत. पीठ घट्ट मळल्यामुळे पीठ चिटकत देखील नाही आणि आपले पुरी किंवा भटुरे व्यवस्थित होतात. हे भटुरे आपण खूप सारे पातळ करायचे नाहीत आणि खूप सारे जाड देखील करायचे नाहीत. तर बघा बरं, आपले हे भटुरे लाटून तयार आहेत आणि एकीकडे आपण तेल देखील तापत ठेवलेलं आहे. तर तेल तापलेलं आहे आपलं आणि आता आपण त्यात सर्व भटुरे तळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण सर्व भटुरे तळून घ्यायचे आहेत. पीठ हे आपलं सकाळी आठ वाजता मळलं होतं आणि आता आपण बारा वाजता हे भटुरे करायला घेतलेले आहेत. तर सर्व भटुरे आपले तळून झालेले आहेत आणि सर्व भटुरे कसे टम्म फुगलेले आहेत बघा बरं. आणि भटुरे आपले तेलकटसुद्धा झालेले नाहीत आणि नरम देखील छान असे झालेले आहेत. तुम्हीसुद्धा घरात नक्की ट्राय करा. बघा बरं किती छान झालेत भटुरे. आणि मैद्याचे असून देखील पोटाला आपल्या काहीही त्रास नाही. तुम्हाला जर नक्की व्हिडिओ आवडला असेल की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. खूप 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 धन्यवाद.